एका जुन्या काळी हिमालयाच्या पायथ्याशी एक लहानसं खेडं होतं. खेड्यात रमेश नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. तो मनाने प्रामाणिक, पण नेहमी दुःखाने वेढलेला असायचा. त्याच्या आयुष्यात सर्व काही होतं, जमीन, घर, कुटुंब, तरी मनात नेहमी एक पोकळी होती. रात्री झोपायच्या वेळी तो स्वतःलाच प्रश्न विचारायचा, माझं आयुष्य खरंच कसल्या अर्थाने आहे? सुख आणि दुःख यापलीकडे काही आहे का? एकदा गावात एक वृद्ध संन्यासी आले. त्याचा चेहऱ्यावरचं तेज बघून रमेश त्यांच्याकडे गेला आणि विचारलं, महाराज, मला सांगा ना, माणसाला खरा आनंद कसा मिळतो? माझ्याकडे सर्व काही आहे, तरीही मन शांत नाही. संन्यासी हसले आणि म्हणाले, बाळा, खरा आनंद बाहेर नाही, तो तुझ्या आत आहे. पण त्याला शोधायचं असेल तर तुला सत्याच्या प्रवासावर निघावं लागेल. रमेश गोंधळला, पण सत्य कुठे आहे महाराज? संन्यासी शांतपणे म्हणाले, जेव्हा तू तुझ्या भीतीला, तुझ्या लोभाला आणि तुझ्या अहंकाराला सामोरं जाशील, तेव्हा तुला सत्य दिसेल. तुला एक परीक्षा द्यावी लागेल. डोंगराच्या शिखरावर एक गुहा आहे. त्या गुहेत तू 3 रात्र घालवून ये. तिथे तुला उत्तर मिळेल. रमेश थोडा घाबरला, पण मनातील रिकामेपणाने त्याला धाडस दिलं. तो डोंगरावर चढू लागला. पहिल्या रात्री गुहेत बसताना त्याला भयंकर अंधाराने वेढलं. त्याच्या मनात भीती दाटली. प्रत्येक आवाज, प्रत्येक सावली त्याला भासू लागली. पण त्याने मनात विचार केला, भीती ही फक्त माझ्या मनात आहे. हळूहळू तो शांत झाला. दुसऱ्या रात्री गुहेत बसताना त्याला आपली सगळी इच्छांची यादी आठवू लागली. जास्त जमीन, पैसा, कीर्ती. त्याला जाणवलं की या सगळ्यानेच त्याच्या मनाला कैद करून ठेवलं आहे. तो रडला आणि म्हणाला, हे सगळं सोडतो, मला फक्त शांती हवी. तिसऱ्या रात्री त्याच्या मनात अहंकार आला. मी गुहेत 3 रात्री बसलो, आता मी मोठा तपस्वी झालो. पण लगेच त्याच्या हृदयात आवाज आला, खरं सत्य अहंकारात नाही, तर नम्रतेत आहे. 3 रात्री संपल्या आणि सकाळी तो गुहेबाहेर आला.
आता त्याच्या डोळ्यात एक वेगळा तेज होता. त्याला जाणवलं की खरा आनंद बाहेरच्या वस्तूमध्ये नाही, तर आपल्या मनाच्या शांततेत आहे. तो परत संन्याशाकडे गेला. संन्यासी हसत म्हणाले, बाळा, तू आता शिकलास. भीती, लोभ आणि अहंकार हेच तीन अडथळे आहेत. जेव्हा हे संपतात तेव्हा माणसाला सत्य दिसतं आणि त्या सत्यातच खरा आनंद आहे. रामेश घरी परतला. तो पुन्हा शेतात काम करू लागला, कुटुंबासोबत राहू लागला. पण आता त्याचं मन नेहमी शांत आणि आनंदी असायचं. ही कथा सांगते की खरा आनंद बाहेर शोधायचा नसतो, तो आपल्या भीतीवर, लोभावर आणि अहंकारावर विजय मिळाल्यावर आपोआप मिळतो.